नाशिकच्या निफाड तालुक्यातील खेडले झुंगे येथे दिनांक एक जुलै सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान जमिनीच्या वादातून भर चौकामध्ये कृष्णा उर्फ किशोर धोक्रट या एकोणतीस वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राच्या साहाय्यानं हल्ला करण्यात आला. यात हा कृष्णा उर्फ किशोर गंभीर जखमी झाला असून आज गुरुवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी लासलगाव पोलीस ठाणे येथे येऊन यातील मास्टरमाइंड गुन्हेगार असलेल्या आरोपीला अटक करावी अशी मागणी लावून धरल्यानं पोलिसांची धावपळ उडाली. यातील मुख्य मास्टरमाइंड आरोपी याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आपण इथून जावे अशी विनंती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केली असता आरोपीला आमच्या समोर आणा ही मागणी लावून धरल्यानं पोलीस आणि संतप्त नातेवाईकांमध्ये तणावाची स्थिती पाहायला मिळाली. यामुळे अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
माननीय श्री किशोरभाऊ दराडे किंगमेकर आमदार साहेब यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन. शुभेच्छुक श्री दिलीप बाबूराव आचारी, कैलासवासी गोदावरीबाई आचारी shopping complex, D G road, Yeola. Shri Sanjay Baburao Achari, अध्यक्ष, संतोष सोशल ग्रुप, शिवसेना शाखा, कुणालभाऊ दराडे फाउंडेशन, डी जी रोड, येवला. माननीय किशोरभाऊ दराडे यांची पुन्हा नाशिक शिक्षक मतदारसंघात आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. साफ भाऊंची नीती, सर्वसामान्य शिक्षकांसाठी भाऊंची प्रत्येक कृती, भाऊंचं देऊ शकतात नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या विकासाला गती. शुभेच्छुक श्री योगेश नारायणराव गंडाळ. माननीय श्री किशोरभाऊ दराडे यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी सलग दुसऱ्यांदा ऐतिहासिक निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील भडांगे, प्रसाद बोडके, प्र प्रमोद परदेशी, प्रकाश भडांगे, महेश भडांगे, यश भडांगे.
येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ.